समान कामाला समान वेतन.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, कशात बघत? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमच्या ksk dadus चॅनलवर आजच्या एक आमच्या महानगरपालिकेच्या मोर्चाच्या व्हिडिओमध्ये. मी नाही आता ऊन लागतंय, दिसत असेल का नाही तुम्हाला माहिती नाही, तुमच्याकडचे पण दाखवत आहे तुम्हाला. मी ना आलो बेलापूरला. मी ना तुम्हाला दिसतंय या कपड्यावर हवा ना माझ्या कामाच्या कपड्यात आले आमच्या मोर्चाला. तिथं मोर्चाला काय काय आहे ना तुम्हाला दाखवत आहे. कामच ऊन लागतंय, काय करायचं साईडला येऊन मग सगळं सांगताय. आमचा मोर्चा कणाबद्दल आहे ना, आमची कवरी माणसं जमले. हो, आमचं kamgar हे सगळं नवी मुंबईचं kamgar आहेत. मी तर हॉस्पिटलमध्ये आहे, रस्त्यावरच आहेत, कोणती जाम ठिकाणीच आहे. चांगले फुटपाथ, गटार, रस्ते तोडून पुन्हा बनवले. करोड रुपये खर्च करणाऱ्या अधिकाऱ्यांना आमचा पगार वाढवून देण्याची इच्छा नाही. आमले बी लिहिलंय, या वाचतंय यांचं मना कोण ओळखीत पण नसते. नवी मुंबई महानगरपालिकेने 2007 साली स्वीकारलेल्या समान काम समान वेतन धोरणाप्रमाणे पगारवाढ मिळावी. हे नाही हेच आहे. आमच्या कामाच्या जीवावर महानगरपालिका पारितोषिक घेते, पण आम्हाला पगारवाढ द्यायला अधिकाऱ्याला लाज वाटते. हे तेच आहे. आम्ही महानगरपालिकेचे साफसफाई आणि इतर विभागातील kamgar आहोत. आम्ही 26 वर्ष महानगरपालिकेत काम करत आहोत. आज आमचा पगार फक्त 20,000 आहे. आम्ही पगारवाढीसाठी उपोषणाला बसलो आहोत. ना मला बी नाही कामावर किती 2-3 वर्ष झाली. 2021ला मी लागलो होतो आमच्या या महानगरपालिकेमध्ये, तर मला पण 3 वर्ष झाले. 3 वर्ष आता खरंच पगार जामच कमी होतो, म्हणून मी आमचं उपोषण चालू आहे. मला लागलो होतं ते सुरुवातीला किती होतं मला 26 दिवसाचा काहीतरी 14 14.5 यायचा. आता तो 26 दिवसाचा 18 पर्यंत झालाय. जामच कमी आहे या महागाईप्रमाणे, जाम कमी आहे. मला काय होत नाही. घराचं भाडं असतं, काय असतं, पाणी बिल असतं, लाईट बिल असतं, काही यातून येत नाही. मग शिल्लकच नाही पगार नाही. तुझं काय राहतं शिल्लक काय आहे का नाही?
आमचं साहेब आला.
समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा,
कामगार एकजुटीचा.
हम सब.
या ठिकाणी सन्माननीय कल्याण ग्रामीणचे आमचे लाडके आमदार सन्माननीय राजेशजी मोरे साहेब या आपल्या साखळी उपोषणामध्ये आपल्या भेटण्याकरता आलेले आहेत आणि खरंच जेवढं आभार मानावं तेवढं कमी साहेबांचं. समता कामगार एकजुटीचा, समता कामगार एकजुटीचा, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. माननीय राजेशजी मोरे साहेब आमदार या ठिकाणी आपल्या भेटीकरता आलेले आहेत. आज जवळजवळ बरेच आमदार आपण पाहिले, परंतु कोणी नाही या कामगार गरीब कामगाराकडे वळला. परंतु ज्यांच्या नसानसामध्ये, ज्यांच्या हृदयामध्ये गोरगरिबासाठी पाणा फुटतो असे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब. साहेब, या कामगारांसाठी सन्माननीय आपले तरुण पिढीचे तरुण तडफदार, लोकप्रिय आणि खास करून आम्हा तरुणांच्या गळ्यातले तावीज सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांनी बऱ्याच वेळा या महानगरपालिकेमध्ये येऊन या कामगारांविषयी बाजू मांडली आणि आज साहेब तुम्ही या ठिकाणी उपस्थिती दाखवल्याबद्दल पुन्हा एकदा मी आमच्या कामगार समता कामगार युनियनच्या माध्यमातून तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. कामगार एकजुटीचा, समाज समता कामगार एकजुटीचा.
काम समान वेतनाची मागणी जर मान्य केली तर नव्या मुंबईचा हा 8,500 कंत्राटी कामगार जो सतत नवी मुंबई महापालिकेला अनेक पुरस्कार मिळवून देत आहे आणि या नवी मुंबई महापालिकेचं नाव देश पातळीवर, राज्य पातळीवर लौकिक करत आहे, तर माननीय आमदार साहेब, आपणास विनंती असेल की तळागाळातील हा 8,500 कामगार वर्ग जो उन्हातान्हामध्ये मेहनत करून महापालिकेची सेवा करत आहे, तर या समान काम समान वेतनाची न्यायी मागणीला आपण न्याय द्याल आणि माननीय आयुक्तांना सांगाल की ही मागणी मान्य करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करावे. तसेच या कामगारांना भेट देण्यासाठी आलेले आपले दहिसरचे सन्माननीय जिल्हा प्रमुख, आपले ठाणे जिल्ह्याचे भरत शेठ भोईर, तसेच आपले कल्याणचे सभापती भरत शेठ भोईर, अर्जुनभाई पाटील, तसेच आपले पिंपरीचे सरपंच जाधव साहेब या सर्वांचा आपल्या सर्व कामगार संघटनेच्या वतीने आणि कोटी कोटी आपण धन्यवाद देतो की आम्हा तळागाळातील कामगारांना न्याय देण्यासाठी जो तुम्ही इथे बहुमूल्य वेळ देऊन आणि आमची मागणी माननीय प्रशासन आयुक्तांसमोर मांडून ते न्यायी मागणीला योग्य न्याय द्याल एवढी अपेक्षा आम्ही सर्व कामगार करत आहोत. आमचे उपोषण करत आहे, मागील 9 दिवसापासून आमरण उपोषण करत होते. काल सर्व त्या कामगारांना ICU मध्ये साहेब ऍडमिट केलेले आहेत आणि तरी सुद्धा आम्ही हा साखळी उपोषण कंटिन्यू चालू ठेवलेला. आम्ही महापालिका प्रशासनाला सांगितलं की एका महिन्यामध्ये तुम्ही समितीने निर्णय घ्यावा आणि तो निर्णय आमच्या कामगार हिताचा असेल एवढा अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. आणि आपण माननीय प्रशासन आयुक्तांना अगदी ठणकावून सांगा की जो 8,500 कामगार वर्ग या नवी मुंबईच्या नावलौकिकासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे त्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि तुम्ही न्याय देणारे आमचे न्याय देवता आहे. तर मी विनंती करेल की माननीय प्रशासनाने सुद्धा जी आमची न्यायी मागणी आहे ती मान्य करून या नवी मुंबईच्या 8,500 कंत्राटी कामगारांना योग्य तो न्याय मिळावा आणि जी आमची मागणी आहे ती मागणी पूर्ण करून या कामगारांच्या परिवारामध्ये सुखाचा एक चांगला दिवस करावा. तर तुम्ही येऊन आम्हाला भेट दिली आणि आमची मागण्या ज्या आहेत त्या माननीय प्रशासन आयुक्तांना तुम्ही जे आता सांगणार, चर्चा करणार, त्या चर्चेअंती आमची अपेक्षा आहे की आमच्या तळागाळातील कामगारांसाठी योग्य निर्णय होईल. तर साहेब तुम्हाला सर्वांचं कोटी कोटी धन्यवाद. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय एकच साहेब तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही स्थानिक आमदारांनाही पत्र दिलं, आम्ही कल्याण ग्रामीणच्या खासदारांना पत्र दिलं, नवी मुंबईच्या खासदारांना पत्र दिलं, पण सर्वप्रथम तुम्ही आमदार असाल की जे आमच्या जनसामान्यातली कळकळ आणि आमच्या दुःख जाणणारे आहेत म्हणून आमच्यामध्ये येऊन बसून आणि प्रथमतः आमदार येऊन आमच्या या कामगारांचं गाऱ्हाणं ऐकून अडचणी समस्या ऐकून त्यांना न्याय देण्यासाठी पुढे आलेले आहेत. त्याबद्दल आपण आज कोटी कोटी धन्यवाद. धन्यवाद.
आता ना व्यवस्थित तुम्हाला दिसत असेल काय रे, काय लॉक झालं आता ना तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसत असेल ना, व्यवस्थित सांगतोय आमचं नक्की उपोषण आंदोलन कणाचं आहे, कशाबद्दल आहे. आमचं ना 2007 नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाल्यापासून 2007ला त्यांनी समान काम समान वेतन सुरू लागू केलं होतं आणि हे केंद्रापासून लागू झालेलं आहे, पण त्यांनी काय अजूनपर्यंत दिलं नाही. आता आजचे 2025 यायला लागले, पण आता आमचे जे साहेब सुरुवातीला बसले उपोषणला, त्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आपली सुरुवात केली वाचायला. आधीपासूनच मोर्चाला सुरुवात आहे, आधी पण खूप आंदोलन झाली, वर्षा बंगल्यावर पायी गेलो होतो, भरपूर आंदोलन झाले, पण त्याचा काय प्रतिकार उत्तर आलं नाही. पण यावेळी आमच्या साहेबांनी आणि सर्वांनी ठरवलंय की जोपर्यंत समान काम समान वेतन होणार नाही आणि पगारवाढ होणार नाही तोपर्यंत या उपोषण हटणार नाही, असं सूचना पण दिले. काही वेळ ते 9 दिवस झाले उपोषण सुरू आहे, बरोबर. त्या 9 दिवसात ना आमचे 3 जे उपोषणाला सुरुवातीपासून बसलेले त्यांनी अन्न वगैरे खाल्लं नव्हतं. आता त्यांची तब्येत इतकी खालावले की त्यांना ICU मध्ये घेऊन गेले, म्हणून आता फक्त आमरण उपोषण नाही केलं, आता फक्त साखळी उपोषण चालू आहे. म्हणजे या तुम्ही प्रत्येक कामगार येतोय, आता 3 वाजले, सुटतील येतील, आता जमतील बसतात का उपोषणचा आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, त्याबद्दल आता या सगळ्यांचं आभार आहे. आणि या आमचं सक्सेस झालं पाहिजे आणि खरंच पगारवाढ झालीच पाहिजे. तर महागाई किती झाली आहे, पोरांना शाळांचे पण फी कितीच आहेत. मग यांना काय वाटतं का नाही? तुमची शाळा, तुमची पोरं मोठमोठे याच्यात शाळेत जात असतील, आमच्या काय गरिबांना काय ऐका नाही, गरिबांना कोण लक्ष देत नाही. तुम्हाला दुसरं एक सांगतो ना, गरिबांचं यायला आमचं कामगार, आम्ही कामगार 300 दिवस, वर्षांचे 300 दिवस कामावर भरतो. ही जे पालिकेने परमनंट कामानात ना हे मुंबई महानगरची, त्यांना वर्षाला तीन बघा सांगतोय 48 रविवार, 25-26 सण, परत अजून काय EL 8, CL 15 असं काहीतरी पकडूनशी, मेडिकल लीव्ह 15 पकडूनशी, ते वर्षाला फक्त 180 दिवस भरतात, जेमतेम 200 दिवस. आणि पूर्ण पगार आहे त्यांना, आमच्यापेक्षा डबल टिबल पगार आहे. पण आम्हाला, आम्ही 300 दिवस भरतो वर्षाचा कामगार. प्रत्येक कामगार 300 दिवस भरत असेल तेव्हा जाऊन त्याचं घर सगळं चालतंय, त्याला हे सर्व चालतंय. आणि यांना घरी बसून पण पगार चालू असतंय. आता काय बोलायचं, आपलंच हात ना आपलंच दात आपलंच तोंड, आपणच सगळे यांना करून ठेवलंय. आम्हाला बी समान काम समान वेतन म्हणजे आम्ही फक्त सफाई कामगार मध्ये येतो, पण सफाई कामगार असून पण आम्ही त्या व्यतिरिक्त अजून जाम कामं करतो, म्हणून ते समान काम समान वेतन झालेच पाहिजे. चला आता ना यांचा
आमच्या हक्काच्या मागण्या, आमच्या हक्काच्या मागण्या, आमच्या हक्काच्या. कोण म्हणतो देणार नाही? देत नाही, पैसा देत नाही. समता कामगार संघाचा. समान कामाला समान वेतन.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. आता ते सगळे आमचे लाड साहेब, जे सगळे साहेब जे जे सुरुवातीला जे बोलत होते ना, ते सगळे गेले त्या अधिकाऱ्यासोबत आतमध्ये. आता ते कवा येतील ते काय माहिती नाही, त्यांना कधी टाइम लागेल.